Maharashtra प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी देवानंद पवार यांनी वाशिम जिल्ह्यातील कारंजा येथे घेण्यात आलेल्या जन आक्रोश मोर्चामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बहिणीसाठी सुरू केलेल्या लाडक्या बहीण योजनेच्या लाडक्या बहिणीबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्रातील बहिणीच्या भावना दुखावल्या गेल्यामुळे देवानंद पवार यांचा जाहीर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. या निषेधाचे निवेदन नेर तहसीलचे नायब तहसीलदार संजय भोयार यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असा उल्लेख आहे की देवानंद पवार यांच्या वक्तव्यावर त्वरित कारवाई न केल्यास यानंतर आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख वैशाली मासाळ यांनी दिला. निवेदन देतेवेळी वैशाली मासाळ, अर्चना इसाळकर, रश्मी पेटकर, सुनीता जगताप, छाया शिले, माधुरी आठवले, रमा इसुने, अलका नगाटे, जयश्री चव्हाण, सारिका दाती, जयश्री इसुने, रजनी आंबेडकर, लता राठोड, नंदा टिकले, रोशनी गुल्हाने, लता काळे, जया सुरजुसे, सुषमा कदम, निर्मला सांगेवार, भूमिका चिरडे, सुनंदा चव्हाण, प्रतिभा राठोड, इंदू इंगोले, शरद राऊत, प्रमिला निलेश चिरडले, गणेश चव्हाण, मिधुर राठोड यांच्यासह अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Navnath Daroi, The Sting Operation News, Ner.